पृथ्वीची रचना. आपली पृथ्वी हा नुसता एक ग्रह नाही, तर अब्जावधी वर्षाच्या निर्मितीचा, अद्भुत शक्तींचा आणि जीवनाचा एक अविस्मरणीय असा संगम आहे. तिच्या आत दडलेली रहस्य ही तिच्या बाहेरच्या सौंदर्या इतकीच विस्मयकारक आहेत. भूकंपाच्या लाटांच्या अभ्यासातून आणि अप्रत्यक्ष पुराव्यावरून शास्त्रज्ञांनी तिच्या अंतरंगाची उकल देखील केलेली आहे आणि खरोखरच तिची रचना ही कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. जसं एखाद्या कांद्याचे एकावर एक अशा परत असतात, त्याचप्रमाणे आपल्या पृथ्वी पण अशा विविध थरांनी, अशा विविध परतांनी बनलेली आहे. याबद्दल सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जगामध्ये विचार केला तर आपल्या पृथ्वीच्या बाहेर जर बघितलं तर ह्या आकाशगंगेमध्ये हजारो असे ग्रह आहेत, हजारो आकाशगंगा आहेत, त्यामध्ये हजारो ग्रह आहेत, पण कुठेही आपल्याला जीवन पाहायला मिळत नाही. ते जीवन आपल्याला फक्त या पृथ्वीवरती पाहायला मिळते. या जीवनाचे जे काही राज आहेत, जे काही सिक्रेट आहेत, ते पण आपल्याला या पृथ्वीच्या रचनेनुसार पाहायला मिळतात. ते सुद्धा काय आहेत यामध्ये या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पृथ्वीच्या रचनेचा जर विचार केला, लेयर्सचा विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पृथ्वी जी आहे ही महत्त्वाच्या 3 थरांनी बनलेली पाहायला मिळते. यामध्ये बघा, हे जे स्तर आहेत यांना आपण लेयर्स म्हणतो, हे वेगवेगळ्या रासायनिक आणि भौतिक गुणधर्मांवर आधारित आहेत. यामध्ये बघा, सगळ्यात स्ट्रक्चरचा जर विचार केला तर सर्वात आतमध्ये जे आहे, ठीक आहे, याला आपण कोर म्हणू. हे जे दिसतंय हे आहे कोर, ठीक आहे. त्यानंतर आहे याच्यात दोन प्रकार, एक इनर कोर, एक आउटर कोर, ठीक आहे. मधला कोर, त्याच्यानंतर बाहेरचा कोर, त्यानंतर मेंटल आहे आणि क्रस्ट आहे. हे त्याचं स्ट्रक्चर आहे. यामध्ये दिसते बघा, इथे इनर कोर आहे, त्याच्यानंतर आउटर कोर, त्याच्यानंतर मॅन्टल आहे आणि सगळ्यात वरचा जो आहे क्रस्ट, ठीक आहे. क्रस्ट म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, भूपृष्ठ, ठीक आहे. पृथ्वी हा भूपृष्ठाचा, पृथ्वी भूपृष्ठ जे आहे हा पृथ्वीचा सर्वात बाहेरचा थर आहे. आपल्या पायाखालील पृथ्वीचा सर्वात वरचा, ठीक आहे, आणि सर्वात पातळ थर म्हणजे भूकवच, याला भूपृष्ठ म्हणतो आपण. ही पृथ्वीची एकदम नाजूक त्वचा आहे. जशी आपल्या शरीराला रक्षण करण्यासाठी शरीराचं आपल्या वरचा लेअर जर बघितला, तशी आपली जशी त्वचा आहे त्याचप्रमाणे ही जे आहे ही पृथ्वीची त्वचा आहे. हे भूपृष्ठ आहे किंवा ज्याला आपण भूकवच म्हणतो ते. आणि याच्यामध्ये जर विचार केला तर बघा, ज्यावर आपण चालतो, शेती करतो, घरे बांधतो, ठीक आहे, याला आपण काय म्हणतो, भूकवच किंवा भूपृष्ठ. त्यामध्ये खडक आहेत, माती आहेत, खनिज आहेत, त्यानंतर समुद्र आहे, पर्वत आहेत, झाडं आहेत, रस्ते आहेत, नद्या आहेत, हे सर्व जे आहे या सर्वांचा समावेश होतो भूपृष्ठामध्ये. याला क्रस्ट म्हणतात, ठीक आहे. याचं वैशिष्ट्य बघा, याची जाडी 5 ते 70 किलोमीटर इतक्या जाडीमध्ये आहे. यावरती बऱ्याचदा आपल्याला प्रश्न आलेले पण पाहायला मिळतात परीक्षेमध्ये, ठीक आहे, की पृथ्वीच्या सर्वात वरचा जो थर आहे याला काय म्हणून ओळखतात, तर याचं नाव आहे सियाल. ठीक आहे, सियाल, सायमा हे जे आहेत यावरती आपल्याला प्रश्न येत असतात, त्यामुळं हा महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये बघा सागरी भागामध्ये याचे दोन भाग पडतात, एक आहे खंडीय भाग, दुसरा आहे सागरी भाग. सागरी भागामध्ये जर विचार केला तर 5 ते 10 किलोमीटर सागरी भूपृष्ठापासून याची खोली पाहायला मिळते. हे कसं आहे बघा, जर आपण बघितलं, विचार केला तर हा आपला समुद्र आहे. ठीक आहे, तर समुद्राची काहीतरी खोली आहे, समुद्र काहीतरी खोल आहे आणि याच्या बाजूला जर विचार केला तर ही जमीन आहे समजू आपण, याच्यावरती असा पर्वत वगैरे आहे, ही उरलेली जमीन आहे. तर जेव्हा आपण समुद्राचा विचार करतो तर या समुद्राच्या हे जे पाणी आहे या पाण्याच्या खोलीपासून या थराची जी काही डेप्थ आहे ती मोजतात. आणि ज्यावेळेस आपण भूपृष्ठाचा विचार करतो तर भूपृष्ठावरची जी खोली आहे ही आपल्याला इथून मोजता येईल किंवा एखादा पर्वत असेल तर पर्वतापासून मोजता येईल, त्यामुळे ही वेगळी आहे. भूपृष्ठावरची खोली जी आहे ही आपल्याला बघा इथं जिथे याला आपण खंडीय भागामध्ये म्हणतो तर ती 30 ते 70 किलोमीटर पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. पण हीच जर सागरी भागामध्ये बघितलं तर हे अंतर आपण समुद्राच्या तळापासून मोजतो, म्हणून हे आपल्याला कमी पाहायला मिळतं. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, याची जाडी 5 ते 70 किलोमीटर पर्यंत आहे क्रस्टची. ठीक आहे, ती आहे समुद्राच्या तळापासून जर विचार केला तर 5 ते 10 किलोमीटर येते आणि जमिनीपासून विचार केला तर भूखंडीय भागामध्ये विचार केला तर 30 ते 70 किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत जी आहे ती आपल्याला क्रस्टची जी डेप्थ आहे ती पाहायला मिळते. मुख्यतः ही जर पाहिलं तर याच्यामध्ये सिलिका आणि ॲल्युमिनियम यापासून हे बनलेलं आहे, म्हणून या थराला आपण काय म्हणतो, CL म्हणतो. ठीक आहे, SIAL, हे लक्षात ठेवा, यावरती प्रश्न आपल्याला येत असतात. CL थर जर विचारला तर ते म्हणजे सगळ्यात वरचा जो थर आहे त्याला आपण CL म्हणूया. त्यानंतर दुसरा आहे बघा प्रावरण. ठीक आहे, याला आपण इंग्लिशमध्ये मॅन्टल म्हणतो. हा प्रावरणाचा जो थर आहे हा 2 नंबरचा आहे. सगळ्यात वरचा हा जो आहे क्रस्ट, त्याच्यानंतर प्रावरण आहे आणि त्याच्यानंतर कोर, कोरमध्ये इनर कोर आणि आउटर कोर. या थराला काय म्हणतात, भूपृष्ठाखालचा मधला थर. हे जे भूपृष्ठ आहे, ठीक आहे, या भूपृष्ठाच्या जस्ट खालचा जो थर आहे याला आपण काय म्हणतो, मॅन्टल म्हणतो. त्याच्यानंतर विचार केला तर बघा हा जो थर आहे हा अर्धवट द्रव स्वरूपामध्ये असतो. जसे मॉलासेस, मॉलेसेस म्हणजे बघा उसाला ज्यावेळेस आपण गरम करतो, उसाचा रस करतो आणि रसाला ज्यावेळेस गरम करतो त्यावेळेस असा घट्ट घट्ट थोडासा पदार्थ बनतो त्याच्यापासून, ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण, मॉलासेस म्हणतो. आणि उदाहरण बघा याच्यामध्ये आपण घेऊ शकतो मध. मध पण आहे ना, म्हणजे मधाला पण आपण तेच म्हणतो.
प्लाझ्मा अवस्था तुम्हाला माहिती आहे बघा, प्लाझ्मामध्ये जास्त घट्ट पण नसतंय आणि जास्त पातळ पण नाही, स्थायू पण नाही आणि द्रव पण नाही, या दोघांच्या मधली अवस्था, जसं मध आहे, जसं हे मॉलसेस आहे, या अवस्थेमध्ये जे बघितलं तर या अवस्थेमध्ये हे मँटल आपल्याला पाहायला मिळते. आणि जे लावारस आहेत, जे ज्वालामुखीचे लावा जे बाहेर येतात ते याच थरामधून बाहेर येत असतात. हा महत्त्वाचा पॉईंट आहे लक्षात ठेवणे. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न पण आलेला आहे की लावारस कुठून बाहेर येतो, ठीक आहे, कोणत्या थरामधून, तर तो आहे या मँटलच्या थरामधून बाहेर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं वैशिष्ट्य बघा, याची जाडी जर पाहिलं तर सुमारे 2900 किलोमीटर पर्यंत याची जाडी आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याची जी रचना आहे ती आपल्याला सिलिका आणि मॅग्नेशियम पासून बनलेलं हे पाहायला मिळते. म्हणून ह्या दोघांच्या नावावरून याला सिलिकावरून SI आणि मॅग्नेशियमचं Mg. ठीक आहे, तर ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याचं नाव सीमा किंवा ह्याला तुम्ही सायमा पण म्हणू शकता. ठीक आहे, सीमा, सिलिका आणि मॅग्नेशियम या दोन्हीच्या नावावरून CL जो पहिला थर होता CL, त्याच्यानंतर हा दुसरा आहे सायमा. ठीक आहे, SIMA, सीमा सायमा याला दोन्ही पण म्हणू शकता तुम्ही. याच्यामध्ये जर बघितलं तर आणखी दोन प्रकार पाहायला मिळतात, दोन भाग आहेत. एक आहे वरचा मँटल, याला अप्पर मँटल म्हणू आणि खालचा मँटल म्हणू. ठीक आहे, याला लोअर मँटल म्हणतात. त्यानंतर आहे बघा कोर. कोरचा विचार केला तर कोरला आपण गाभा म्हणतो. ठीक आहे, कोर जो आहे हा याचा गाभा पृथ्वीच्या सर्वात आतला थर आहे, पृथ्वीच्या सर्वात आतला थर अत्यंत गरम असतो, द्रव घन मिश्र स्थितीमध्ये असतो हा. ठीक आहे, द्रव असू शकतो, घन असू शकतो आणि ह्या दोन्हीच्या मिश्र स्थितीमध्ये. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्र निर्माण करण्यात याचा सर्वात महत्त्वाचा वाटा आहे. ठीक आहे, पृथ्वीचं जे चुंबकीय क्षेत्र आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड जे आहे पृथ्वीची, त्याच्या निर्मितीमध्ये सर्वात महत्त्वाचा रोल आहे ह्या कोरचा. याचं वैशिष्ट्य बघितलं तर सुमारे 3500 किलोमीटर पर्यंत पाहायला मिळते. काही पुस्तकांमध्ये तुम्हाला 3700 किलोमीटर पण दिसेल. ठीक आहे, हा पण हा 3500 किलोमीटरचा डाटा हा गुगलवरून घेतलेला आहे, त्यामुळं हे जरा जास्त ऑथेंटिक म्हणू आपण. ह्याचा जर विचार केला तर याची रचना जी आहे बघा ती लोह आणि निकेल या दोघांपासून तयार होते. निकेलला इंग्लिशमध्ये आपण फेरस म्हणतोय ना, फेरस. तर आयरन आणि फेरस, सॉरी याला आपण काय म्हणतो, लोहला आपण फेरस म्हणतो. ठीक आहे, आणि निकेल निकेल आहे. तर निकेल आणि फेरस, निकेल आणि फेरस या दोन्हीवरून याचं नाव पडते निफे. ठीक आहे, निफे, निफे जे नाव कशावरून पडते, निकेलचं NI आणि फेरसचं Fe, तर ह्या याच्यावरून याचं नाव पडते निफे. तर निफे म्हणजे सर्वात आतला जो थर आहे याचं नाव आहे निफे, याला आपण सीमा म्हणतो किंवा सायमा म्हणतो, आणि हा सगळ्यात वरचा आहे सियाल. ठीक आहे, हे तीन नावं लक्षात ठेवायचे. याच्यामध्ये दोन भाग आहेत याच्यात, एक आहे आउटर, आउटरवाला हा, ठीक आहे, याला आपण म्हणतो आउटर कोर, आउटर कोर जर विचार केला तर हा द्रव अवस्थेत असतो. आणि त्यानंतर इनर कोर, इनर कोर जर बघितलं तर हे आहे मध्ये बघा, हे वाला इनर कोर, इनर कोर, ठीक आहे. तर इनर कोरचं तापमान इतकं प्रचंड असतंय, हे जे आहे इनर कोर हा घन स्थितीत आहे, ठीक आहे, घन, आणि हा आहे द्रव स्थितीत. आणि हे जे इनर कोर आहे याचं तापमान जवळपास 5500 डिग्री सेल्सिअस पर्यंत सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आता हे जे बघितलं आपण याचं एक समरी बघू. हे एवढं शॉर्टमध्ये तुम्ही लक्षात ठेवलं तरी याच्यावरचे प्रश्न तुमचे सुटू शकतात. याच्या थरांच्या जाडीचे घटक, त्यांची स्थिती आणि त्यांची नावं यावरून आपण हा तक्ता तयार केलाय. यामध्ये भूपृष्ठ जो आहे याला क्रस्ट म्हणतो आपण, 5 ते 70 किलोमीटर आहे. SI आणि AL, ठीक आहे, याला ॲल्युमिनियम आणि सिलिका ह्या दोन पासून घन स्वरूपामध्ये असतो तो. याला आपण CL SIAL हे नाव त्याला या नावाने सुद्धा ओळखतो. त्यानंतर आहे बघा मेंटल, मेंटल जे आहे प्रावरण, प्रावरणची जाडी आहे 2900 किलोमीटर आणि सिलिका मॅग्नेशियम या दोन पासून बनते, अर्धवट घन द्रव असतो, ठीक आहे. याला आपण प्लाझ्मा अवस्थेत असते असं पण म्हणू शकतो. याचं नाव आहे बघा सायमा. या दोन्हीचं इनिशियल सिलिका आणि मॅग्नेशियमचं इनिशियल वरून याला आपण सायमा म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर आहे कोर, कोरला आपण गाभा म्हणतो, 3500 किलोमीटर पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर फेरस आणि निकेल, बाह्य आवरण जे आहे याचं हे आहे द्रव आणि आंतरावरण असते घन, या दोघांवरून याला आपण निफे या नावानं आपण याला ओळखतो, ठीक आहे. याच्यामध्ये आणखी तुम्हाला याच्यात काही विलगता पाहायला मिळतात, जसं की बघा आपण ज्यावेळेस विचार ह्याचा ह्या दोघांमध्ये ज्यावेळेस आपण डिफरन्शिएशन करायचं असेल, ठीक आहे, डिफरन्शिएशन म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये तिसरा कोणता थर आहे तर त्याचा ज्यावेळेस विचार करतो तर याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या त्याच्यात गुटेनबर्ग नावाची आणि एक लेमन नावाच्या दोन विलगता पाहायला मिळतात. हे एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्याबद्दल डिटेलमध्ये आपण घेऊया, ठीक आहे. तर हे आहे याच्याबद्दलचं थोडंसं डिस्क्राईब केलेलं आहे. जर याच्याबद्दल आणखी वाटलं तर त्या ज्या विलगता आहेत त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो, ठीक आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, टेक केअर.